मान तालुका पुन्हा एकदा हदरला मारडीनंतर पुळकोटी गावात वृद्धेचा खून सदर खुनाच्या घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग ठसे तज्ज्ञ आणि शान पथक तात्काळ घटनास्थळी दाखल तर बेस्ट डिटेक्टर दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवली मान तालुक्यातील पुळकोटी गावात एका वृद्ध महिलेला अज्ञात इस्माने निर्गुणपणे ठार मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या प्रकरणी मसवड पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार सौ सुलभा मारुती गलंडे वय पासष्ट राहणार पुळकोटी तालुका मान जिल्हा सातारा या महिला दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच ते सायंकाळी सहा या वेळेत त्यांच्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळल्या अज्ञात इस्माने धारदार शस्त्राने कपाळावर गळ्यावर तसेच चेहऱ्यावर वार करून त्यांचा खून केला आहे इतकेच नव्हे तर खुनानंतर घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नही करण्यात आला असल्याचे समोर आले आहे या प्रकरणी मुलगा संदेश मारुती गलंडे वय पंचेचाळीस व्यवसाय डॉक्टर राहणार वडूज मूळ राहणार पुळकोटी यांनी फिर्याद दिली आहे त्यानुसार मसवड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे नोंद करण्यात आली आहे घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रणजित सावंत यांनी रात्री उशिरा घटनास्थळाची पाहणी केली तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे सो दहिवडी पोलीस ठाणे यांनीही भेट देऊन तपासाची माहिती घेतली सध्या हा तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोळे यांच्याकडे असून अज्ञात आरोपीचा शोध सुरू आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने बिदाल